नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता सरकार देणार मुलींना एक लाख रुपये, असा करावा लागणार अर्ज. याबाबतीत सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकार मुलींच्या शिक्षणाकडे आणि सक्षमीकरणाकडे गंभीरतेने लक्ष देत आहे. याच दृष्टिकोनातून राज्याने लेक लाडकी नावाची योजना, अभिनव योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत करून त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यात आणि स्वावलंबी बनण्यात सरकार पाठबरा ठरणार आहे. लेक लाडकी योजनेचा मुख्य उद्देश गरीब कुटुंबातील मुलींच्या शिक्षणाचा आणि कौशल्य विकासाचा मार्ग प्रशस्त करणे हा आहे. या योजनेमुळे मुली शिकून समाजात सक्षम बनतील आणि राज्याच्या विकासात आपले योगदान देऊ शकतील. तर मंडळी, या योजनेअंतर्गत लाभार्थी मुलीला जन्मापासून ते अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. तर मुलगी जन्माला आल्यावर पाच हजार, मुलगी पहिलीत गेल्यावर सहा हजार, मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार, मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार आणि मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर एकरकमी पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. तर मंडळी, या योजनेसाठी पात्रता बघा काय लागणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबातील मुली या योजनेसाठी पात्र आहेत. तर मंडळी, लेक लाडकी योजनेसाठी अर्ज कसा करावा जाणून घ्या. लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया लवकरच जाहीर केली जाणार आहे. आपण अधिकृत वेबसाईटवर किंवा तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करून याबाबत अधिक माहिती मिळवू शकता. लेक लाडकी योजनेमुळे गरीब कुटुंबातील मुलींच्या शिक्षणाचा खर्च भागवण्यात आर्थिक मदत होईल. यामुळे मुली शाळेत जाणे सुरू ठेवतील आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होतील. मुलींचे शिक्षण वाढल्याने त्यांच्या सक्षमीकरणाला चालना मिळेल आणि समाजात लैंगिक समानता येण्यास मदत होईल. या योजनेमुळे मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्यांना शिक्षण पूर्ण करून चांगल्या भविष्याची स्वप्ने पाहण्याची प्रेरणा मिळेल. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.